नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया विधानसभा निवडणुकीपुर्वी राज्यातील वीस लाख कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर, सुबोध कुमार सह समितीचा अहवाल सादर. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. विधानसभा निवडणुकीपुर्वी राज्यातील वीस लाख कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर येत आहे. राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शनप्रमाणे पेन्शन योजना लागू करण्याबाबत सुबोध कुमार समितीने आपला अहवाल राज्य शासनास सादर केला आहे. सुबोध कुमार समितीने केलेल्या शिफारशीनुसार राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शनप्रमाणे पेन्शन योजना लागू करायची असल्यास राज्य शासनास तब्बल तीन हजार पाचशे हजार कोटी रुपयांची तडजोड करावी लागणार आहे. सदर समितीने जुनी पेन्शन योजना व नवीन पेन्शन योजना याचा सविस्तर अभ्यास करून राज्य शासनास सादर करण्यात आले आहेत. तसेच सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना ऐवजी जुनी पेन्शन योजनाच राज्य कर्मचाऱ्यांना अधिक फायदेशीर ठरेल असे सदर अहवालामध्ये पटवून देण्यात आलेले आहे. जुनी पेन्शन योजना पूर्वलक्षी प्रभावाने लागू केल्यास राज्य शासनास तीन हजार पाचशे हजार कोटी इतका खर्च येईल असेही नमूद करण्यात आलेले आहे. सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनास देखील राज्य सरकार राज्य कर्मचाऱ्यांकडून विरोध होत असल्याने सुबोध कुमार समितीचा अहवाल सादर राज्य शासनाकडून नेमका कोणता निर्णय घेतला जाईल याकडे सर्वांचे लक्ष वेधले आहे. सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनामध्ये देखील जुनी पेन्शनप्रमाणे पेन्शन लाभाचे तरतूद नसल्याने कर्मचाऱ्यांकडून जुनी पेन्शन योजना लागू करावी अशी मागणी करण्यात येत आहे. शिवाय विधानसभा निवडणुका कर्मचाऱ्यांना खुश करण्याकरिता जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू शक लागू करणे शक्यता वर्तवण्यात येत आहे. सदर सुबोध कुमार समितीचा अहवाल राज्य शासनाने स्वीकारला असून पुढील दोन महिन्यात याबाबत निर्णय होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. धन्यवाद.